नमस्कार. महाराष्ट्राचा महापर्यटन महोत्सव महाबळेश्वरमध्ये माननीय नामदार शंभूराज देसाई यांच्या पुढाकारामधून या ठिकाणी आयोजित केलेला आहे. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री या सर्वांच्या समर्थनाने, त्यांच्या आदेशानं हा पर्यटन महोत्सव होतोय. उद्घाटन माननीय नामदार शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री यांच्या हस्ते झालेलं होतं. आज समारोपासाठी माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब येत आहेत. जिल्ह्यातील सर्व मंत्री महोदय, आमदार महोदय, सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रामुख्यानं सातारकर नागरिक जे पर्यटक म्हणून येत आहेत, त्याचबरोबर राज्यातले, परदेशातले काही नागरिक आलेले आहेत. आणि या 3 दिवसाच्या पर्यटन महोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्राचं पर्यटन, सातारा जिल्ह्याचं पर्यटन, ग्रामीण पर्यटन हे आपल्याला जागतिक पटलावर नेण्याचा जो काही मंत्री महोदयांचा उद्देश आहे तो खऱ्या अर्थाने सफल होताना दिसतोय. आत्ताच सरांनी उल्लेख केला त्याप्रमाणे जिल्हा प्रशासनाने एक छोटासा प्रयत्न केलेला होता की महाबळेश्वर हे राज्यातलं, देशातलं प्रमुख पर्यटन स्थळ आहे, याला ओळखतात, पूर्वीपासून लोक या ठिकाणी येतात, परंतु या गावाच्या, शहराच्या आसपास काही गावं नव्यानं विकसित होत आहेत. उदाहरणार्थ मधाचं गाव मांगर असेल की देशातलं पहिलं मधाचं गाव आहे, पुस्तकाचं गाव देशातलं पहिलं आपल्याकडे आहे. त्याचबरोबर कासवन नावाचं नव्यानं डेव्हलप होणारं गाव आहे. भोसेला आता चांगलं पर्यटन स्थळ म्हणून विकसित होत आहे. या सर्वांपर्यंत पर्यटक गेले पाहिजेत आणि त्या भागामध्ये आणखी वेगळे पर्याय उपलब्ध झाले पाहिजेत. लोकांच्या उन्नतीमध्ये, प्रगतीमध्ये त्याला वेग आला पाहिजे आणि वेगवेगळ्या संधी लोकांना मिळाल्या पाहिजे. हा उद्देश सफल होताना दिसतोय. या पर्यटन महोत्सवाला अतिशय चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि यानंतरही केवळ पर्यटन महोत्सवामध्येच नव्हे तर यानंतरही लोकांनी या भागात यावं. महाबळेश्वरमध्ये आम्ही आवर्जून पेटीट लायब्ररीमध्ये सातारा जिल्ह्यातली जी वेगवेगळी पर्यटन स्थळं आहेत यांचं एक फोटो प्रदर्शन लावलेलं आहे. माझी पर्यटकांना नम्र विनंती आहे की पेटीट लायब्ररीमध्ये जाऊन आपण निश्चितपणे या महोत्सवातल्या प्रदर्शनाला भेट द्यावी आणि नंतर साताऱ्यातल्या या वेगवेगळ्या स्थळांनाही भेटीचं नियोजन करावं. त्या ठिकाणी आम्ही आपलं स्वागत करण्यासाठी आतुर आहोत, उत्सुक आहोत. आपल्याला गेल्यानंतर त्या ठिकाणी आनंद वाटेल आणि अतिशय चांगल्या भागाला भेट दिल्याचा आपल्याला मनस्वी आनंद होईल. धन्यवाद.
सर, कायमस्वरूपी हेलिकॉप्टर राईड हे राहणार आहे का, की त्याने पर्यटन वाढण्यासाठी मदत होणार आहे?
खरं तर हा प्रश्न वारंवार विचारला जातो की भोसे या ठिकाणी आपण आता हेलिकॉप्टर राईडचं नियोजन केलेलं आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की हिमालयामध्ये किंवा उत्तर भारतामध्ये हेलिकॉप्टर राईड हे नेहमी पर्यटकांसाठी उपलब्ध असते. हा प्रयोग या महोत्सवाच्या निमित्तानं पहिल्यांदा महाबळेश्वरमध्ये होतोय. आज अतिशय चांगला प्रतिसाद आहे. निश्चितपणे आमची तर मागणी आहे प्रशासनाच्या वतीनं माननीय मंत्री महोदयांकडे, माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडे की महामंडळाच्या, पर्यटन महामंडळाच्या माध्यमातून आम्हाला नियमितपणे या ठिकाणी हेलिकॉप्टर राईडची उपलब्धता करून द्यावी आणि मला विश्वास आहे की आमच्या या विनंतीला मान्यता मिळेल.
पर्यटकांचा फारच छान प्रतिसाद आहे. जे महापर्यटनाचा जी संकल्पना होती माननीय मंत्री शंभूराज देसाई यांची, ती आज प्रत्यक्षात आली आणि यशस्वी झाली. या पर्यटन उत्सवादरम्यान महाबळेश्वरमध्ये कधी 2000च्या वरती व्हेकल आले नव्हते, काल 5000 व्हेकल्स आले आणि जिल्हा प्रशासनाने विशेषतः जिल्हाधिकारी साहेब आणि SP साहेब यांनी जे वाहतूक व्यवस्थेचं नियोजन केलं आहे ते उत्कृष्टपणे केलं आहे आणि आपणही पाहिलं असेल की एवढ्या 3 दिवसात कुठेही वाहतूक कोंडी झाली नाही किंवा काही झालं नाही. पर्यटकांनी ज्या या महोत्सवाअंतर्गत वेगवेगळे साहसी गेम असतील, जसं हेलिपॅड झालं, हेली राईड झाल्या, नंतर बोट राईड झाल्या, पॅराग्लायडिंग झालं, पॅरासेलिंग झालं, या सर्व बाबींचा खूप चांगल्या प्रकारे आनंद घेतला आहे. प्लस आपण महाराष्ट्रातले सर्वच फूड स्टॉल इथे आहेत, म्हणजे ज्या ज्या विभागातले जे एक आपण फूड टुरिझम म्हणतो, क्युझिन टुरिझम म्हणतो, त्या अंतर्गत आपण प्रत्येक विभागातला एक एक फूड स्टॉल आपण इथं लावला आहे आणि त्याचाही पर्यटकांनी खूप चांगल्या प्रकारे आनंद घेतला आहे. परत ह्या स्थानिक जे इथले Mahabaleshwar, सातारा, पाचगणी या एरियातले जे कृषी उत्पन्न आहेत, कारण ह्या जिल्ह्यात आपण बऱ्यापैकी कृषी पर्यटनाला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न करतोय आणि या कृषी पर्यटनाअंतर्गत जे उत्पादन घेतले जातात त्यांनाही आपण एक बाजारपेठ पर्यटकांसाठी उपलब्ध करून दिली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांपासून थेट पर्यटकांपर्यंत ऑर्गॅनिक जो आपला सेंद्रिय प्रॉडक्ट जे आहेत ते देण्याचा पण जो मंत्री महोदयांचा संकल्प होता तो पण इथं साकारण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त जी मेजर या उत्सवामागची संकल्पना होती की स्थानिकांचा सहभाग याच्यात पाहिजे, स्थानिकांचा एक अर्थोन्नतीचा मार्ग याच्यातनं तयार झाला पाहिजे, तो इथं आम्ही यशस्वीरित्या करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला चांगल्या प्रमाणात आम्हाला प्रथम टप्प्यात जिल्हा प्रशासनाच्या मदतीने असेल, जिल्हा परिषदेच्या CEO असतील, त्यांनी वेगवेगळ्या बचत गटांच्या महिलांना एकत्र आणले आणि त्याच्यात जे त्यांचे प्रावीण्य आहे, त्यांचे पदार्थ आहेत ते पण जागतिक पटलावर कशा प्रकारे येतील त्याप्रमाणे आम्ही इथं प्रयत्न केलेला आहे. इथल्या आजूबाजूचे जे पर्यटन स्थळं आहेत, जे पर्यटनाचे प्रमुख आकर्षण आहेत, त्याच्यामध्ये मधाचं गाव असेल, पुस्तकांचं गाव असेल, तिथंसुद्धा आम्ही वेगवेगळ्या जे रुरल टुरिझम म्हणतो आपण, ग्रामीण पर्यटन, ग्रामीण पर्यटन असं आहे की त्यात डायरेक्ट पर्यटकांचा जो हे असतो निधी किंवा जो पैसा ते खर्च करतात ते ग्रामीण जनतेच्या डायरेक्ट त्यांच्या घरात तो पैसा जातो आणि अर्थव्यवस्थेला किंवा त्यांना एक पर्यायी पर्यटन हे एक पर्यायी उत्पन्नाचं साधन म्हणून कामास येतं. या दृष्टीने ह्या महोत्सवाचं नियोजन केलं होतं. जिल्हाधिकारी साहेब आपल्याला सांगतीलच, त्यांनी खूपच मेहनत घेतली. अगदी नियोजनाच्या 15 दिवसापासून तर 1 महिन्यापासून ते सतत इथं महाबळेश्वरला वेगवेगळ्या व्हिजिट देत आहेत आणि इथे मागचे 3 दिवस इथं तळ ठोकून आहेत.